अकरा कोण आहेत?
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये,
सव्वीस,
सव्वा
अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार
अठ्ठावीस,
म्हणा तीन हजार
रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा. चला आता हे किती एकोणीस घ्या आता.
चौदा. किती रे? एकोणीस.
होता.
कोणती बोलायची बिंदा
हा सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये आर एस मार्क करा.
अठ्ठावीसशे एकतीस सव्वा
चला अठरा गोणे घ्या होते, चल पटापट.
चला कोण कमी
चला बदला घ्या, चला बदला बास काय तर बदलेल काय पुढे मौली.
इकडे इकडे
एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे आर के करा, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये आर के करा.
नंबर तिथंच पावती.
मतलब भाऊजी लागन ती फोडा याच्यामध्ये. पंचवीस गोळे घ्या, पंचवीस, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये,
सव्वीस. कोणती गोळा द्यायचा? सव्वा
साडे
साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे एस पी एम हे काळजी घ्या भाई, दागिना होतो.
साडे सव्वा
हा एक हजार दहा, साडे अठ्ठावीसशे रुपये, सहा पावणे एकोणतीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, डबल टी करा, एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे आर के करा.
चला दोन घ्या इकडे.
चला दोन गोळे घ्या, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये जेटी मार्क करा. तिथंच थांबव, दिला उचल, तिथंच थांबवतो का? बदला बघा, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा.
पंधरा,
दोन हजार रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
नाही.
सव्वीसशे रुपये प्रदीप मार्क करा.
पंचवीसशे पंचवीसशे सत्तावीसशे
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस डबल टी करा.
अठ्ठावीस सव्वा
पंचवीस,
चला पंचवीस सव्वीस
पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे सिंगलची हा पावणे पावणे अठ्ठावीसशे रुपये आरटी करा.
आरती
बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
तेवीसशे
चोवीसशे कर गिरीश.
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे दिनेश करा. नीट दाखव रे बदला कांडी पाहू दे.
आर के का काय नीट बघ खाली बोल.
एक अंगर दिला
हा दोन हजार रुपये
एकवीस
एकवीसशे
खाली होत बरं.
खाली तेवत ना खाली ती ती साईडला काढ, ते खालची वाट खालची बोडा पुढे
खाली वर खाली. याच्या कोपऱ्यात नको लाईत जाऊ, इकडे इकडे जा, मोकळा मारीत जा. इंजेक्शनच येते.
पाय असं
हा या असं बघून घ्या.
एकवीस,
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
एकवीसशे बावीस
चोवीस,
सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये
सत्तावीसशे
अरे
आर एस मार्क करा. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये के आर करा. पंधराशे नीट टाकू रे.
खाली खाली चांगलं आहे.
निवार
मधली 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 कांदे बाहेर
नाही भारी आहे
मार चल पटकन. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये,
एकवीसशे
साडे
साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये एटी करा.
पंधरा दोन हजार डबल आहे.
पंधराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये डबल ए करा होता.
आणि हो, चालेल, चल, फटाफट चालतं.
अरे
हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
सत्तावीस.
सव्वा आणला ती दोन आणती
ए, खालची काढ काढ बरं,
साईज कमी तिची बघ.
बघून घ्या.
नंबर वाले आणि एक अंगावर कर जाऊ बरं.
अरे सत्तावीस पक्का आहे.
सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, सहा पावणे एकोणतीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये डबल टी करा.
सव्वा अठ्ठावीसशे.
चला अकरा गोणे घ्या, अकरा गोणे होता.
चला पंचवीसशे पक्के.
पंचवीसशे रुपये
अजून एक दाखव रे बाबा, चल फटाफट चल उरकतो.
साडे पंचवीस करा. कर एक.
आणि तू पटापट.
चला एक तारखे सव्वीस करा.
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये आरती करा.
अरे सव्वा बरं
हे किती आता?
अकरा बरं अकरा.
चला अकरा गोणे घ्या. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये डबल टी करा.
चोवीस. सत्तावीस आहे.
चला आता ये आता एक गोणी घ्या.
चला एक कोणी घ्या.
बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
तेवीसशे.
सव्वीस.
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये के मार्क करा. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये खाली म्हणला तो काय टाइमपास करतो.
काय मोठा मार्क आणि मारे कुठाना करूच नको. हा तुझं अरे सव्वीस.
हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डबल टी करा.
सव्वा चार
चला सात गोणे घ्या. हा पंचवीसशे रुपये होता.
चल दाखव, तीस दाखव. साडे सव्वीस.
करा सव्वीसशे.
साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे
सत्तावीसशे.
साडे चार.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीस डबल टी करा.
सव्वा
बावीसशे.
हा बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डबल टी करा.
पंचवीसशे. अरे
हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे केजीएस करा. येन करू हा केजीएस करा. एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये आर के मार्ग करा.
एक हजार.
होता होता
पंचवीसशे.
आता पाय सांभाळून टाका खाली. हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पंचवीस रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा.
एकोणतीसशे.
हा दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बा एकवीसशे रुपये, एकवीसशे केपी करा. बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, बाबासाहेब इकडे.
ए
पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये एन मार्क करा. चला सोळा गोणे घ्या, सोळा गोणे. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, पावणे सत्तावीसशे रुपये म्हणू का? हा पावणे सत्तावीसशे रुपये, पावणे सत्तावीसशे रुपये एन मार्क करा. नाही एन मार्क. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये जेटी करा.
करा पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये आर एस मार्क करा. चला बारा गुन्हे घ्या होता. हा बावीसशे रुपये, हा तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये म्हणू का भाऊ तो भाऊ?
तेवीसशे.
बर बर. सत्तावीसशे पन्नास रुपये, सत्तावीसशे पन्नास रुपये डबल टी करा. हा दोन हजार रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एन मार्क करा. जी लागत ती बोड्या. पंचवीसशे रुपये हंड्री जी म्हणते त्या. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये आर एस करा. एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दिनेश करा. चला बदला बघा. हा बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एन मार्क करा. आठशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये गोत्र करा. चला आता जी लागेल ती फोडा याच्यामध्ये. बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पंचवीस रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये डबल टी करा. आठशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, सोळाशे रुपये, अकराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार डबल एक करा. अकराशे रुपये, बाराशे रुपये खाली मारे बाळू. हा बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे आर के करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सगळं सारखं बघून घ्या तुम्ही सगळं माल.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. हा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये आर एस मार्क करा. चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे एन मार्क करा. पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे आर एस करा. चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये के मार्क करा. दोन हजार रुपये, चोवीसशे रुपये दिनेश.
कर पंचवीस.
हा पंचवीसशे रुपये, पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये दिनेश कदम.
दिले.
दोन हजार.
दोन हजार रुपये कोणी मारे एक अजून. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये कोणचे होतं एक एक थोडा. हा बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये,
चोवीसशे.
पंचवीस.
पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये प्रदीप कदम. ए खाली होत दादा बाळासाहेब
दादा.
शेजार धर्म ते करून राहिला. पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, पन्नास रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीसशे पन्नास रुपये आर एस करम.
पन्नास साडे बाळ
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये,
अठ्ठावीसशे.
तीन हजार
तीन हजार रुपये, तीन हजार आर एस करम.
तीन हजार.
दो हजार.
दोन हजार रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये केजीएस करा. खाली घ्या.
गुलाबजामुन काय आंग्रे साहेब.
अरे त्याला काय तुझं बोलून.